बहुतेक शेतकऱ्यांकडे थोड्याफार शेळ्या असतातच. या शेळ्यांचं संगोपन पारंपरिक पद्धतीनं केलं जातं. या शेळ्यांना दिवसभर चरायला सोडून रात्रभर शेडमध्ये किंवा घरासमोर अंगणात बांधून ठेवलं जातं. काही शेतकरी ज्वारी, गहू थोड्याफार प्रमाणात शेळ्यांना देतात, पण याचं प्रमाण खूपच कमी असतं. यातून शेळ्यांची पोषण तत्वांची गरज पूर्ण होत नाही. मग हे लक्षात घेऊन शेळ्यांना पशुखाद्याचा पुरवठा करावा लागतो. मग शेळ्यांच्या आहारात पशुखाद्याचं नियोजन कसं असावं याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पावसाळ्यात हिरवा झाडापाला शेळ्यांना खायला मिळतो. यातून काही प्रमाणात प्रथिने, कार्बोदके, जीवनसत्व आणि क्षार शेळ्यांना मिळतात. पण सर्व पोषण तत्व शेळ्यांच्या शरीराच्या गरजेनुसार मिळत नाहीत. त्यामुळे शेळ्या अशक्त होऊन दूध उत्पादन, शारीरिक वाढ, शेळ्यातील गाभण शेळ्यांवर अनिष्ट परिणाम होतो. यामुळे शेळी पालनामध्ये नफ्याचे प्रमाण कमी होतं. म्हणून उपलब्ध चाऱ्याची प्रत कशी आहे त्यानुसार आणि चाऱ्याच्या प्रमाणानुसार शेळ्यांच्या आहारात योग्य तो बदल करावा लागतो. हिरवा चारा आणि वाळलेले गवत शेतातील दुय्यम पदार्थाचा शेळ्यांच्या आहारात वापर केला जातो. अशा वेळी पोषण तत्वांची गरज अशा चाऱ्यामधून पूर्ण होऊ शकत नाही, ती गरज पशुखाद्यातून पूर्ण होते. गाभण काळातील शेवटच्या दीड महिन्यात गर्भाशयातल्या पिलांची वाढ झपाट्याने होत असते आणि या वाढीसाठी शेळीला चांगल्या प्रकारचा संतुलित आहार देणं गरजेचं असतं. या काळात चांगल्या चाऱ्यासोबत शेळ्यांना शंभर ते दीडशे ग्रॅम पशुखाद्य द्यावं. ज्या शेळ्यांना चांगल्या प्रतीचा चारा मिळत नाही अशा शेळींना तीनशे ते तीनशे पन्नास ग्रॅम पशुखाद्य दररोज द्यावं. याच काळात कासेतील काही जुन्या पेशी नष्ट होऊन नवीन पेशी तयार होत असतात, त्यासाठी प्रथिनांची गरज असते. गाभण काळात झालेल्या पोषण मूल्यांच्या साठ्याचा वापर हा दूध देण्याच्या काळात शेळ्यांचे वजन टिकवण्यासाठी होतो. म्हणून गाभण काळात पशुखाद्याचा वापर निश्चितच फायदेशीर ठरतो. आता पाहूयात शेळ्यांना पशुखाद्य किती प्रमाणात द्यायचं ते. सर्वसाधारणपणे वाढणाऱ्या करडांच्या पशुखाद्यात सोयाबीन पेंड किंवा शेंगदाणा पेंडीचा तीस ते पस्तीस टक्के प्रमाणात वापर करावा. इतर घटकांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्के ज्वारी, बाजरी किंवा मक्याचा वापर करता येईल. तसंच भरडलेला गहू दहा टक्के, हरभरा चुनी अठरा पॉईंट पाच टक्के, क्षार मिश्रण एक पॉईंट पाच टक्के आणि मीठ एक टक्के असं प्रमाण असावं. याशिवाय मोठ्या शेळ्यांच्या पशुखाद्यात सरकी पेंडीचा वापर करावा. ऊर्जा पुरवठा करणाऱ्या घटकांमध्ये ज्वारी, बाजरी, मका, गहू यांचा वापर करावा. ज्या दुधाळ शेळ्या आहेत त्यांसाठी पशुखाद्यात सत्तावीस टक्के सरकी पेंड, चाळीस टक्के मका, भरडलेला गहू तेरा टक्के, हरभरा चुनी सतरा पॉईंट पाच टक्के, क्षार मिश्रण दीड टक्के आणि मीठ एक टक्का असं पशुखाद्यातील घटकांचं प्रमाण असावं. दुधाळ शेळ्यांसाठीच्या आहारात शक्यतो भरडलेला मका वापरावा, कारण यातून गरजेनुसार दूध उत्पादनासाठी कार्बोदके ऊर्जेचा वापर होतो. पशुखाद्य जाड भरडून पीठ न करता किंवा गोळी पेंडीच्या स्वरूपात द्यावं. त्यामुळे शेळ्यांना फक्त झाडापाला न देता त्यांना पशुखाद्यही द्या, कारण त्यांचे इतके सगळे फायदे आहेत. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.